लोकसभेच्या राज्यातील शेवटच्या टप्प्यातील उमेदवारी अर्ज दाखल करण्यास जेमतेम २ दिवसांचा कालावधी उरलेला असताना ठाणे आणि नाशिकच्या जागांसाठी महायुतीच्या उमेदवारांची घोषणा बुधवारी करण्यात आलेली आहे. त्यामुळे गेल्या दीड महिन्यापासून महायुतीमध्ये जागा वाटपावरून सुरू असलेला गुंता आता सुटलेला असून यात मुख्यमंत्री eknathshinde यांच्या शिवसेनेने १५ जागा पदरात पाडून सरशी साधल्याचं स्पष्ट झालं आहे. भाजपच्या वाट्याला २८ तर राष्ट्रवादी अजित पवार गट ४ आणि राष्ट्रीय समाज पक्षाच्या वाट्याला १ असे जागा वाटप सध्या झालेले आहे. गेल्या २ दिवसात पालघरचा अपवाद वगळता अन्य मतदारसंघांचा प्रश्न सुटलेला आहे. त्यापैकी ठाणे मतदारसंघातून शिंदेंचे निष्ठावंत नरेश म्हस्के यांना तर नाशिकमधून विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. महाराष्ट्रात भाजपची ३० ते ३२ जागा लढवण्याची योजना होती, पण मुख्यमंत्री शिंदे यांच्या पुढे नाईलाज झाला आणि भाजपला ३ ते ४ जागांवर समझोता करावा लागला. यात अजित पवार गटाचा सध्या एकच खासदार आहे. पक्षाने ८ ते ९ जागांची मागणी केलेली असताना फक्त ४ जागा राष्ट्रवादीच्या वाट्याला आल्या. यापैकी शिरूर आणि धाराशिवमध्ये शिंदे सेना आणि भाजपकडून उमेदवार आयातही करावे लागले. आणि यामुळे सुनील तटकरे आणि सुनेत्रा पवार हे दोनच मूळ पक्षाचे उमेदवार आता असणार आहेत. आणि आता राहिला प्रश्न पालघरचा, तर पालघरमध्ये शिवसेनेच्या शिंदे गटाचे राजेंद्र गावित हे विद्यमान खासदार असले तरी ही जागा भाजपच्या वाट्याला जाणार असं आता सांगितलं जात आहे. पालघरवर आमचा हक्क असल्याचा दावा शिंदे गटाकडून केला जात असला तरी हा मतदारसंघ भाजपला सोडण्याची शिंदे यांची तयारी झाली आहे अशा चर्चांना सध्या वेग येतोय.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लय भारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.